नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर वांग्याचं भरीत करण्यासाठी मी ही काटेरी वांगी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती वांगी तुम्ही घेऊ शकता, पण माझ्याकडे ही होती जास्त म्हणून मी ती वांगी घेतलेली आहे. तर मी ही आधीच धुवून ठेवलेली होती वांगी. आता या याच्यावरती मी तेल टाकून घेणार आहे थोडंसं. सगळ्या वांग्याला तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित सगळीकडे तेल लागलं पाहिजे, कारण आपल्याला ही भाजून घ्यायची आहेत आधी वांगी. तर तेल लावून झालेलं आहे. आता मी गॅस पेटवलेला आहे, पाहू शकता त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे आणि या जाळीवरती मी अशी वांगी भाजायला ठेवणार आहे. याच्यावर जेवढी बसतील तेवढी मी ठेवणार आहे. आता गावाला कसं चूल वगैरे असतात, आपल्याकडे इकडे शहरामध्ये चूल नाही आहे, त्याच्यामुळे मग हे असंच आपल्याला आता खावंसं वाटलं तर काय करणार ना. तर दोन राहिली होती वांगी, ती मी दुसऱ्या गॅसवरती भाजायला घेतलेली आहेत. आणि ही दो सगळ्या बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत, आलटीपलटी करून अशी अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहेत वांगी आपल्याला. आता ही वांगी आपण साल काढून घ्यायची, याची जे करपलेला भाग आहे ना तो सगळा काढून घ्यायचा याचा. थोडंसं थंड झाल्याच्यानंतर आपोआप निघतात साल त्याची. आणि हा देठाकडचा भाग जो आहे तो पण पूर्ण काढून टाकायचा आहे. आणि वांगी पण मस्त शिजलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. सेम अशाच पद्धतीने मी सगळी वांगी सोलून घेणार आहे. व्यवस्थित भाजल्यामुळे साल पण चांगली निघते. सगळी वांगी मी सोलून घेतलेली आहेत. आणि अशी मधून आपण थोडंसं एक खराब आहेत का, किडलेली वगैरे आहेत का ते सुद्धा बघायचं, असं चेक करून घ्यायचं. आता तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने तुम्ही करू शकता. माझ्याकडे वरवंटा आहे, त्या वरवंट्याने मी हे बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता हे फोडणीसाठी मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तिखटाला मिरच्या घेऊ शकता. आणि ह्याचं वा जाडसर वाटण तयार केलेलं आहे. फोडणीसाठी हे मी बारके बारके पाच कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, ते बारीक कट करून घेतलं आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की मी त्याच्यात कढईमध्ये तेल टाकते दीड पळी.
तेल गरम झालं की कांदा टाकून घेते. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा परतून झालेला आहे आपला. आता ते हिरवी मिरचीचं जे वाटण केलेलं ना ते टाकायचं आहे याच्यामध्ये. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हेही आपल्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित कांद्यासोबत. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. नाही घातले तरी चालेल, पण मला आवडतात मी घालते, त्याने टेस्ट अजून छान लागते. चवीप्रमाणे मीठ घालून घेते. टोमॅटो आपले मऊ होतील लवकर. टोमॅटो मऊ झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि हे सगळं एकजीव करून घेते. आता याच्यामध्ये आपण हे जे बारीक केलेलं वांगी आहेत ना ती टाकून घ्यायची आहेत आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. वरून कोथिंबीर टाकायची. तर मस्त आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी ताट तयार आहे. वांग्याचं भरीत, भाकरी, फोडणीचा भात आहे, सोबत कांद्याची पात आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.